हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर की नवीन यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीनुसार ज्या बहिणी पात्र ठरतील त्यांना ऑगस्टचा हप्ता म्हणजे 14 हप्ता लवकरात लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे. सोबतच दुसरी सर्वात मोठी न्यूज म्हणजे काय, GR आज प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे काय, 2 सप्टेंबर 2025 रोजी GR प्रसिद्ध होण्याची मोठी घोषणा सरकारमार्फत वृत्तपत्र वाहिन्यांनी दिलेली आहे. तर म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी सर्वच बहिणी मला माहित आहे की 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. ज्या ज्या बहिणी 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा त्या कमेंट बॉक्समध्ये टाकावा. सोबतच ज्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता एकत्र पाहिजे असेल त्या बहिणींनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकावं. सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांची सुद्धा मागणी असेल की आम्हाला सुद्धा जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असं चारही महिन्याचा हप्ता एकत्र पाहिजे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपली मागणी सरकारकडे मोठ्या प्रमाणात जाईल आणि लवकरात लवकर सरकार खुश होऊन किंवा लाडक्या बहिणींना नाराज न करण्यासाठी लवकरात लवकर हप्ता देईल. बघा, आज नवीन खुशखबर आहे की GR येणार म्हणजे येणार, येणाऱ्या आज किंवा उद्या या 2 दिवसांमध्ये GR प्रसिद्ध होईल. तुम्हाला काय मिळणार आहे, मानधन दिलं जाणार आहे. तर बघा, त्या बहिणींना आता असं वाटत आहे की आपली पडताळणी झालेली आहे, बरोबर. काही जिल्ह्यांमध्ये तुम्हाला माहित असेल पडताळणी झालेली आहे. सोबतच काही बहिणी अशा होत्या की त्यांना 13वा हप्ता मिळालेला होता, म्हणजे जुलैचा हप्ता मिळालेला होता. तर त्या ज्या बहिणींची पडताळणी झाली आणि ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला होता म्हणजे जुलैचा हप्ता मिळालेला होता, त्यांची नवीन यादी तयार झालेली आहे. नवीन यादी म्हणजेच दुसरी यादी आलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. जर या यादीमध्ये म्हणजे पात्र यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला ऑगस्ट हप्ता म्हणजे 14 हप्ता मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. म्हणून प्रत्येक लाडक्या बहिणींनो, या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही तुम्ही चेक करा, जेणेकरून तुम्हाला 14वा हप्ता त्वरित मिळणार म्हणजे मिळणार. आणि जर नसेल तर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्वरित तयार ठेवा. फक्त जन्मदाखला, आधार कार्ड आणि तुम्ही दुसरे एखादी कार्ड दिलं असेल त्या दोन्हींमध्ये मिसमॅच व्हायला नको. सोबतच लाडक्या बहिणींनो, जी सरकारने अट ठेवलेली होती की एका घरामध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित याच लोकांना मिळणार, तर ही अट सरकारने रद्द केलेली आहे. एका घरामध्ये 2 महिलांना मिळणार आहे. पण मला सरकारकडे इथे नम्र विनंती करायची आहे की एका घरामध्ये जर फक्त 2च महिलांना देत असेल किंवा 2च बहिणींना देत असेल तर तुम्ही एवढं लक्षात घ्या की एका घरामधून फक्त तुम्हाला 2च मतदान मिळणार, बाकीच्या बहिणींचे मतं तुम्हाला मिळणार नाही. म्हणून सरकारने सुद्धा ही अट रद्द करावी की एका फॅमिलीमध्ये ही महिला असेल त्या प्रत्येकाला सरसकट काय द्यावा, हप्ता मिळावा, अशीच माझी सरकारकडे मागणी आहे. मग ही जी नवीन यादी आली आहे यामध्ये यादीमध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आता देणार आहे. बघा, काही बहिणींनी ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म भरला. ते ऑनलाईन पोर्टल तुम्हाला माहित आहे ladkibahin.maharashtra.government.in ही आहे. सोबतच काही बहिणींनी नारी शक्ती ॲपमधून बरोबर फॉर्म भरलेला आहे, त्यांची यादी सुद्धा तुम्हाला याच ऑनलाईन पोर्टलला मिळेल. कारण नारी शक्ती ॲपमध्ये कोणाचं चालत आहे आणि कोणाचं नाही चालत आहे, म्हणून तुम्ही या ॲपमध्ये बघितलं तुम्हाला मिळालं तर ठीक आहे, समजा नाहीच भेटलं तर या लाडकी बहीण योजना ladkibahin.maharashtra.government.in ला गेला ते तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. तुमचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक, पासवर्ड, कॅप्चा कोड, OTP त्या ठिकाणी टाकायचा, तुमचं का होईल लॉग इन. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, अप्लिकेशन मेड अर्लियर या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमचं ते वेब पोर्टल ओपन होईल, तुमचं वेब पेज ओपन होईल. ते तुम्हाला काय करायचं, अप्लिकेशन्स मेड अर्लियर या संकेतस्थळाला काय करायचं आहे, क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला तीन गोष्टी बघायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे की तुमचं फॉर्म अप्रूव्ह आहे की नाही. जर अप्रूव्ह असेल म्हणजे तुम्ही पात्र आहात. दुसरा ऑप्शन येईल रिजेक्टेड, म्हणजे काय, तुम्ही अपात्र आहात. तिसरं येईल इन रिव्ह्यू, इन रिव्ह्यू किंवा इन प्रोग्रेस. काही ठिकाणी इन रिव्ह्यू आहे आणि काही ठिकाणी इन प्रोग्रेस आहे. तर रिजेक्टेड असला तर तुम्ही अपात्र यादीमध्ये आहे, म्हणजे तुम्हाला 14वा हप्ता मिळणार नाही, तुमची पुन्हा पडताळणी केली जाईल, बरोबर. आणि पात्र असाल तर तुम्हाला 14वा हप्ता मिळेल आणि इन प्रोसेस असेल तर काय होईल, त्याची प्रक्रिया सुरू आहे. मग आता ही तर पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची नाव यादी आहे. तुम्ही काय करा, इथे फाइंड आउट करण्यासाठी कंट्रोल F दाबा, बरोबर. आणि तिथे तुमचा आधार क्रमांक टाका, कारण की नाव सरनेम सारखं असू शकते पण आधार क्रमांक वेगळा राहील, म्हणून आधार क्रमांक टाकल्याने तुम्हाला इझिली फाइंड आउट होईल. समजा तुम्हाला ऑनलाईन जमलंच नाही तर तुम्ही काय करा, त्या पंचायत समितीमध्ये जा, म्हणजे ऑफलाईन सुद्धा तुम्हाला याच्यावर पडताळणी करता येते किंवा ती यादी चेक करता येते. पंचायत समितीमध्ये जा, अंगणवाडी सेविकामध्ये कडे जा, ग्रामपंचायतीमध्ये जा, जिल्हा परिषदेमध्ये जा, तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही माहिती पडेल. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो बघा, या याद्या कोणाच्या आहेत रे, या बहिणी जून जुलै मध्ये अपात्र ठरल्या आणि त्यांची पडताळणी झालेली आहे, त्यांची यादी आहे. सोबतच ज्या बहिणी जुलैमध्ये पात्र होत्या पण आता ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांची काय झाली आहे, पुन्हा काहीतरी सरकारने नवीन निकष, नवीन नियम आणलेले आहेत, या अपात्र ठरू शकतात. म्हणून तुम्ही सुद्धा तुमचं नाव त्या ठिकाणी चेक करणं गरजेचं आहे. सोबतच सरकारला मला म्हणायचं आहे, ज्या बहिणींची अजूनही पडताळणी झालेली नाही आहे त्या बहिणींची लवकरात लवकर पडताळणी करून नवीन यादी त्यांनी पब्लिश करावं आणि माझ्या लाडक्या बहिणींना जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे 14 हप्ता लवकरात लवकर द्यावा ही सरकारकडे नम्र विनंती आहे. सोबतच लाडक्या बहिणींना तुम्हा सर्वांना म्हणायचं आहे की जर तुमचं नाव त्या यादीमध्ये असेल, रिजेक्टेड असेल, अप्रूव्ह असेल, इन प्रोग्रेस असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या बहिणी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याची आतुरतेने वाट बघत आहेत त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपल्याला एक स्ट्रॉंग मेसेज सरकारला देता येईल की बाबा जर तुम्ही याच्यापुढे आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही नेक्स्ट इलेक्शनमध्ये तुम्हाला सुद्धा अपात्र घोषित करू आणि तुमच्याबरोबरही पात्र आणि अपात्रतेचा खेळ खेळू. म्हणून सरकारने लवकरात लवकर लाडक्या बहिणींना समाधानी करावं, या सणासुदीच्या दिवसात त्यांना लवकरात लवकर मानधन द्यावं ही सरकारकडे अपेक्षा आहे आणि ही सरकारने अपेक्षा लवकरात लवकर पूर्ण करावी हीच मागणी आहे. सरकारला पुन्हा एकदा मी thank you म्हणतो की त्यांनी नवीन यादी जाहीर केली, त्यानुसार पात्र बहिणी आता माहिती पडतील. या पात्र ठरलेल्या बहिणींना लवकरात लवकर GR आणून काय हा ऑगस्टचा हप्ता तुम्ही द्यावा अशीच माझी सरकारकडे मागणी आहे. आणि लाडक्या बहिणींना तुमच्याकडे माझी सुद्धा एक मागणी आहे की तुम्ही नक्की सपोर्ट करा, कारण की तुमच्या मागणीला आपण सरकारपर्यंत पोहोचवतो आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक मागण्या परिपूर्ण होत आहे. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.